शिवसैनिकाशी संवाद साधण्यासाठी राहुल साहेब आपल्या उत्तर भारत दौऱ्यावर आहेत जळगाव अंबाने त्यामुळे आज चाळीसगावच्या होते का साहेबांना आपला विश्वास नाही तर वचन द्यायचे की साहेब आपण जी काही जबाबदारी आमच्या शिवसैनिकांच्या खांद्यावर द्याल त्या जबाबदारीत येत तरी आमचा खानदेश मागे राहणार नाही हा विश्वास आणि वचन कारण आता मध्ये क्रांतीचं प्रत्येक क्रांती मशाल घेऊन आपल्याला क्रांती गरज आली साहेब खेळ याचा वाटतो काळची बंदापूरची घटना असेल किंवा मग पश्चिम बंगाल मध्ये पण यापेक्षा वाईट भाजपाचे नेते गिरीश महाजन मागच्या वर्षामध्ये चालू होते शाळाला की दारूची विक्री होत असेल तर गिरीश महाजन पुढच्या आघड आता मोदींना बोलवत आहेत आणि लगपती करायला निघाले की गिरीश महाजन म्हणजे महिलांचा पहिले आदर गमान करायला शिका महिलांच्या संदर्भात तुमचा असं माहिती येऊन कसं शकतं आणि अशा भाजपला आपण दारात उभं कसं करू शकतो हा पण विचार आपल्या शिवसैनिकांनी केला पाहिजे आपण ज्याच्या मनात संस्कार असते ज्याच्या अंतकरणात स्त्री माता भगिनीची चांगली भावना नसेल तो राज्यकर्ता राजकारणामध्ये त्या ठिकाणी टिकू शकत नाही ही पण आपल्याला जबाबदारी सगळ्यांना पार पाडायची एकूण लक्षामध्ये आणि म्हणून आज राऊत साहेबांच्या उपस्थितीमध्ये साहेब आम्ही विश्वास तुम्हाला देतो बघ्या संस्थामध्ये शिवसेना तापणी पासून तर आज आघाडीचा जेवढा शिवसेना परिवार होता त्या सगळ्यांचा सन्मान करत प्रेरणा घेण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला मग हयात असलेले हयात नसलेलं वारसदार त्यांना बोलून त्यांचा सन्मान करत सत्कार करत तालुक्यातल्या सामाजिक शैक्षणिक वेगवेगळ्या कामात काम केलं संस्थेना आपण गौरव पुरस्कार संजय सावंत साहेबांच्या हातून देऊन चांगलं काम करण्यास संस्थांच्या मागे शिवसेना आहे हा विश्वास बोलवण्याच्या कृतीने आपण तयार केला आज मला आपल्या सगळ्यांच्या वतीने राऊ साहेबांना सांगायला आवडेल तिचा मी शिवसैनिक अशा आंदोलनात उतरले की ज्या आंदोलनातून एक लाख क्विंटल ज्वारी खरेदी करायला भात असा प्रशासनाला असं आंदोलन झालं पंतप्रधान म्हणतात की आंतरराष्ट्रीय तुम्ही जण वर्ष साजरा करा भावांना लक्षात घ्या भाजपाची निधी म्हणजे पंतप्रधान म्हणतात आंतरराष्ट्रीय म्हणजे ज्वारी लावा बाजरी लावा बरोबर सोयाबीन लावा पण नाही पंजाब आणि हरियाणातलं शंभर टक्के धान्य सरकार खरेदी करत पण माझ्या महाराष्ट्रातलं पंचवीस टक्के धान्य खरेदी केलं पाहिजे हे धोरण असताना केवळ पाच टक्के ज्वारी खरेदी करून

हे आपल्याला वाढवावं लागणार आहे राऊत आम्ही आज दुसरं आंदोलन केलं आज दूरसंघाचे चेअरमन इथले आमदार आहेत जळगाव जिल्हा दूरसंघाचे दूध आणि चाळीस अतूट नात आहे आज तुम्हाला सांगितलं या आणि दूध धवळ क्रांतीकडे आमच्या तालुक्याची ओळख असताना ज्याच्या घरी गाय नाही म्हैस नाही डेरी नाही असा एक उजोड त्या ठिकाणी दूध संघाचा चेअरमन करून पंचवीस हजार दुरुपदकांना अनुदानापासून वंचित ठेवण्याचं पाप हे दुरुस्त चेअरमन करताय का नाही हे पण सांगा लक्षात करता करताय का नाही अनुदान मिळत आहे का मग आमच्या सकाळी चार गाव दूध काढायचं पोटाच्या त्या ठिकाणी चिमता घेऊन मुलाला खाऊ पी घालायचं आणि परंतु माझ्या गाय बैल म्हैस माझी ती घर आहे तिला जपलं पाहिजे आणि अशा दुरुपदाचा घाम जर कुणी त्या ठिकाणी आपला जर तरी चोरत असेल तर या ग्राम चोरणाऱ्यांपासून पण आपण आता जागा दाखवली पाहिजे साहेब देवेंद्र फडणवीस हे आमच्या जिल्ह्यात आले लोक जळगावला काही आले पातोरेला काय सांगितलं त्यांनी की कपाशीला भावांतर योजना देईल बोलले का नाही दे? देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं ही कपाशीला भावांतर देईल मात्र दुसऱ्या दिवशी अजित पवार म्हणे अनुदान देऊ ते शिंदे म्हणे मदत देऊ आणि देवेंद्र फडणवीस माने आम्ही भावांतर योजना देऊ म्हणजे या तिघांचा एकच सुरुवात नाहीये एक म्हणतो जनगणना एक म्हणतो वंदे मात्र एक म्हणतो सारे जाते अच्छा यांचा तमाशा चालवा यांनी आणि दुर्दैवाने या देवेंद्र फडणवीसांनी ज्या पाच पाच हजारच्या सभेत सांगितलं की भावांतर म्हणजे काय भावाच अंतर सहा हजार भाव होता आम्हाला आठ हजार पाहिजे होता आम्हाला दोन हजार रुपये क्विंटल ला पाहिजे होते एक पाच जरी पकडलं होतं दहा हजार एक हेक्टर म्हणजे अडीच एकर पकडले तर पंचवीस हजार पाहिजे होते यांनी पाच हजार रुपये मदत फेकून मारली म्हणजे क्विंटल ला दोनशे रुपये रोजगार हमीची सुद्धा मजुरी आज चारशे रुपये आहे म्हणजे रोजगार हमीच्या मजुरापेक्षा कमी किंमत आमचा कापूस उत्पादक शेतकऱ्यांची करणार असाल तर या भाजपला आता तरी आपण जागा दाखवणार का नाही आणि तो राऊ साहेबांना आपल्याला आहे कापूस दूध ज्वारी उत्पादकांचा जर छळ करत असेल तर जागा नाही हे वचन आपल्या साहेबांना द्यायचं आहे आणि आज देवेंद्र फडणवीसांचं नाव देवेंद्र फसवणीस जे केले साहेब तुम्ही एकदम बरोबर केलंय आहे काय खोटं बोलत आहेत का भावनेशी खेळत आज साहेब आमचा तालुका कुठल्याही पद्धतीने जाती पातीमध्ये कुठलाही भेद नव्हता त्या भाजपाने मराठा ओबीसी मध्ये बांधला होता आमच्या तालुक्यात आदिवासी धनगर गुन्हा गोविंदाने राहतात त्यांच्यामध्ये मतभेद करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून आज आपल्याला शिवसेनेची मशाल यासाठी आहे एक असा तरुण होता की त्याने खांद्यावर बघवा घेतला मुंबईमध्ये शिवसैनिकांना घेऊन मराठी माणसांसाठी काम करायला सुरुवात केली कधी सत्ता येईल काही नाही माहीत नाही भगवान सप्ताह जेव्हा मी अभ्यास केला तेव्हा की त्या काळामध्ये महाराष्ट्रात शिवशाही आणली महाराष्ट्रात अन्याय तिथे तिथे शिवसेना धावून दिली आणि त्यांनी देखील हातामध्ये मशाल आणि भगवा घेऊन क्रांती केली होती आणि आता सुद्धा आपल्याला परत भगवा घेऊन क्रांती करण्याचा शब्द साहेबांना आपल्याला द्यायचा आहे आणि म्हणून भगवान सप्ताहाच्या निमित्ताने भगवामय चालू करून आज आपल्याला या कार्यक्रमातून विश्वास देतो जो विश्वास जी काही जबाबदारी आम्ही सगळे आघाडीचे सर्व घटक सोबत घेऊन प्रामाणिकपणे त्या विश्वासाला पद्धतीने काम मी आपल्या वतीने आज साहेबांना पुन्हा एकदा विश्वास देतो साहेब दे की जाहीरगाव म्हणजे अशी भूमी आहे की गिरणा आणि मंडळ घोडा आहे गिरणा ही आमची केवळ नदी नाही आहे आमची माता आहे या गिरणामुळे

ज्याला दार मारचं पाणी आलं पाहिजे ते पाणी सुद्धा भाजपाला की गुजरातला देण्याचं काम केलं आणि म्हणून आज या समाजाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करेन की साहेबांनी जी काही जबाबदारी त्यासाठी आपल्याला नव्वद दिवस वाहून द्यायचे मी तुम्हाला विश्वास देतो सांगितलं होतो आम्ही की आपण एक कार्यालय सुरू करू ज्या कार्यालयामध्ये पाच दूत असतील एक ग्रामपंचायत दूत

शिवसेनेचा कार्यक्रम होता तारू त्या ठिकाणी असेल आणि तो जायजा तालुक्यातल्या शिवसैनिकांच्या बरोबरीने समाजातल्या आरोग्याची जी जी समस्या असेल ज्याला ज्याला गरज असेल त्यासाठी काम करेल आणि एक नारी जोडून की महिलांना मग बचत गटाचं कर्ज असेल महिलांसाठी सशक्तीकरणाचं असेल वेगवेगळ्या पद्धतीने आज महिलांच्या काम करायला दूध त्या ठिकाणी असेल असं कार्यालयाचा शुभारंभ आज संजय राऊत साहेबांच्या जेवढ पवित्र भावनेने राजकारणामध्ये स्वाभिमान जोपासावा कसा जोपासावा याचं उदाहरण जर मी दिलं असे संजयराऊ साहेबांच्या हस्ते आपल्या कार्यालयाचं उद्घाटन पण आज त्या ठिकाणी झाले त्यामुळे मी आज जास्त न बोलता आपल्या सगळ्यांच्या मध्ये साहेबांचं स्वागत करून साहेब विश्वास देतो पूर्ण की पूर्ण जळगाव जे जे तुम्ही जबाबदारी आम्ही घेऊन मशाल हातामध्ये घेऊन महाविकास आघाडीला विश्वास देऊन ताकदीने या महाराष्ट्राचं सरकार उभं आणि सगळ्या वचन आपल्याला अधिको धन्यवाद